मागील महिन्यात भांडूपच्या एल मार्गावर रस्त्यावर भरलेल्या पाण्यात विजेचा धक्का बसून सतरा वर्षे दीपक पिल्लई या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला होता या पाण्यात वीज प्रवाहित असल्याची माहिती स्थानिकांनी महावितरणला दिलेली असताना त्यांनी कोणत्याही प्रकारच्या उपाययोजना न केल्याने हा मृत्यू झाला याबाबत भांडूप पोलिसांनी सखोल तपास करत या प्रकरणी महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीचे अधिकारी संतोष रुद्र शेट्टी आणि विकास कैलास जाधव यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय जेव्हा ही घटना घडली तेव्हा या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले होते आणि यातच इथे महावितरणची वायर खुल्या असलेल्या त्या वीज प्रवाहित झाली हे समजता स्थानिक दुकानदारांनी महावितरणशी संपर्क करून याबाबत तक्रार केली मात्र कोणत्याही उपाययोजना करण्यात आल्या नाहीत अशात जेव्हा क्लासवरून दीपक घरी परतत असताना त्याला इथे विजेचा धक्का लागला तेव्हा त्याचा मृत्यू झाला या प्रकरणी भांडू पोलिसांनी आधी अपघाती मृत्यूची नोंद केली मात्र सखोल तपास करून या प्रकरणी आता दोन महावितरण अधिकाऱ्यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे मागील पावसाळ्यामध्ये एकोणीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता ते दहा पंचवीस वाजताच्या दरम्यान जी घटना घडली होती त्याच्यामध्ये दीपक पिल्लाई नावाचा एक सतरा वर्षाचा मुलगा शॉक लागून बयत झाला होता त्यावेळेस भांडूप पोलीस स्टेशनला डी आर आकस्वाण मुक्ती रजिस्टर दाखल केलेला होता त्यामध्ये चौकशी केली ए पी आय हांडे मॅडम ज्या महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक आहे त्यांनी त्याच्यामध्ये चौकशी केली खोलवर चौकशी करून ज्या टेक्निकल बाबी आहे कॉल आलेला गेलेला याची माहिती घेऊन त्यांच्याकडून सदर महावितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता व तांत्रिक आ, कर्मचारी ह्या दोघांच्या चुकीमुळे सदर मयत दीपक पिल्लाईचा मृत्यू झाला असे निष्पन्न झाले त्या असे निष्पन्न झाल्यावरून भांडू पोलीस स्टेशनला त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये जी फिर्या दिलेली आहे पौर्णिमा हंडे मॅडमने त्यामध्ये की सदरची घटना एकोणीस आठ दोन हजार पंचवीस रोजी झाली आठ वाजते ते दहा पंचावीस वाजण्याच्या दरम्यान नॉवेल्टी झेरॉक्स समोर त्या ठिकाणी एक लघु दहा भूमिगत केबल पंक्चर झालेली होती व पावसामुळे त्याच्यात विद्युत प्रवाह वाहत होता साठलेल्या पाण्यात त्या ठिकाणी एक साक्षीदार होता राजू नितीन जैन यांनी महावितरण कंपनीच्या टोल फ्री नंबर जो आहे त्यावर तक्रार केली होती तक्रार केल्यानंतर सदर कंपनीचे महावितरण कंपनीचे संतोष जे सहाय्यक अभियंता व व त्यांचे जनमित्र डी सी जनमित्र यांना माहिती दिली होती सी आर एम प्रणाली द्याव द्वारे परंतु व एस एम एसद्वारे तक्रारीची माहिती पाठवल्यानंतर मी संबंधित अधिकारी कर्मचारी यांनी तक्रारीची योग्य वेळी योग्य दखल घेतली गेली नाही व विद्युत केबलमुळे मध्य बिघाड झाल्यानंतर आवश्यक सुरक्षा प्रणाली कार्यान्वित न झाल्याने सदरची घटना झालेली आहे असे निष्पन्न झालेले आहे यामध्ये जो तपास आहे आम्ही पोलीस निरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याकडे दिलेला आहे नितीन चव्हाण पोलीस निरीक्षक आहेत त्यांच्याकडे तपास दिलेला आहे त्यानंतर पुन्हा याचीच चौकशी करून आरोपीला याच्यावर दोषारोपपत्र पाठवण्याचे सबळ पुरावे प्राप्त करून दोषारोपपत्र माननीय न्यायालयात पाठवित आहोत